sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. या पर्यटन जिल्ह्यात देश-विदेशातील पर्यटक येत असतात. झाराप येथे झालेल्या पर्यटक मारहाण प्रकरणामध्ये जिल्ह्याची बदनामी होण्याची शक्यता आहे. हॉटेल व्यावसायिक व त्यांचे कामगारांवर त्यांच्यावर कुडाळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी sindhudurg पोलीस गंभीर आहेत. पर्यटकांना त्रास दिल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पुणे जिल्ह्यामधनं पर्यटनासाठी sindhudurg जिल्ह्यात 6 मित्रांचा समूह आला होता. तेव्हा ते चहा पाण्यासाठी जराप या पॉईंटवर, sindhudurg जिल्ह्यामधल्या जराप या पॉईंटवर चहा पाण्यासाठी थांबले होते. तिकडे चहाची जी टपरी होती, जे छोटंसं हॉटेल होतं, त्या ठिकाणी चहामध्ये माशी पडल्यामध्ये चहाचे जे हॉटेल ओनर आहे आणि जे पर्यटनासाठी समूह आलेला आहे त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, वादविवाद झाला की याच्यामध्ये माशी पडलेली आहे आणि हा चहा रिप्लेसमेंट करून पाहिजे, नाहीतर ते पैसे देणार नाही. त्याच्यामध्ये वादविवादामध्ये ते जे शाब्दिक बोल होते ते हाणामारीपर्यंत आले. हाणामारीनंतर मग चहावाला जो हॉटेलवाला होता त्यांनी त्या पर्यटनापैकी एक जो होता त्याला ते बांधून ठेवलं, जेव्हासर ते पैसे देत नाही तेव्हासर. त्याच्यामध्ये जे पर्यटनासाठी आले होते त्यांच्यापैकी एकाने डायल 112ला कॉल केला. डायल 112चा कॉल हा कुडाळ पोलीस स्टेशनला रिराऊट झाला आणि कुडाळ पोलीस स्टेशनचं पथक लगेच त्या पॉईंटपर्यंत पोहोचलं. तिथे जाऊन त्यांनी जे पकडून धरलेला इसम होता पर्यटन, त्याला सोडवलं आणि सगळ्यांना घेऊन कुडाळ पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर तेव्हा त्यांचा सुटका झाल्यामुळे पर्यटकांना गुन्हा दाखल करायचा नव्हता, तरी पण कुडाळ पोलीस स्टेशन आणि पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. चहा टपरीच्या मालकांवर जो गुन्हा आहे तो अंडर सेक्शन 115(2), 189(2), 126(2), 191(2), 190 आणि 118(1) याच्यामध्ये आम्ही रॉंगफुल रिस्ट्रेंट, रायटिंग आणि हर्ट याचे सेक्शन्स आम्ही लावलेले आहेत. sindhudurg जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे, पर्यटनवर अवलंबून असा जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिलेला जातो असा हा जिल्हा आहे. तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केले जातं. अशा काही घटना आहेत त्याच्यामुळे sindhudurg जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे म्हणून sindhudurg पोलीस हे तैनात आहेत. असे काही घटना घडल्या आहेत, sindhudurg पोलीस प्राथमिकतेने त्याचं दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल, जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.